तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
वाईट काही बोलू नको सगळ्यांना सांगतात.
वाईट काही बोलू नको सगळ्यांना सांगतात.
माझ्या, अहो माझ्या, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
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 कधी कधी हात माझे डोळ्यांवर जातात.
कधी कधी हात माझे डोळ्यांवर जातात.
वाईट काही पाहू नको सगळ्यांना सांगतात.
वाईट काही पाहू नको सगळ्यांना सांगतात.
माझ्या, अहो माझ्या, माझ्या हातात जादू आहे पहा पहा पहा.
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 आवडलं का?